नमस्कार, दिव्यांग बांधवांकरिता महत्त्वाची बातमी. दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनावरील दुकान योजनेअंतर्गत अर्ज करण्याची शेवटची तारीख 3 जानेवारी 2024 आहे. हा अर्ज कोणत्याही ई सेवा केंद्रामधून करता येईल. श्री अक्षय हेलगे यांचे खरेदी विक्री केंद्र, नांदूरच्या व्यापारी संकुलामधील सायली झेरॉक्सच्या बाजूचे ई सेवा केंद्र. Mobile number 9923947610. जसा अक्षय यांचे हे ई सेवा केंद्राचा नाव, पत्ता व मोबाईल नंबर यात टाकला आहे, अशाच प्रकारे सर्वच ई सेवा केंद्र संचालकांनी आपापले नाव, पत्ता व मोबाईल नंबर या पोस्टमध्ये टाकून ही पोस्ट सर्वत्र करावी. यामुळे जास्तीत जास्त दिव्यांगांपर्यंत हा संदेश पोहोचेल, हाच माझा उद्देश. अजय घणोकार, 9422943970. धन्यवाद.